नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार.
सर, भारतीय मातृदेवतांचा इतिहास भाग चौदा मध्ये आपण आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेराव्या भागामध्ये आपण दिती या मातृदेवतेची माहिती घेतली.
हो हो
त्या भागामध्ये दिती या मातृदेवतेची माहिती सांगताना अदिती या मातृदेवतेचा उल्लेख झाला. त्यामुळं हां अदिती या मातृदेवतेचा इतिहास, त्या संबंधीची माहिती, त्या नावामागचं रहस्य सर काय सांगता येईल?
हो बरोबर बरोबर.
तुमच्याकडून विश्लेषण ऐकायचं होतं. तर
हा, आपण दिती सोबत अदितीचा उल्लेख केला होता आणि त्यासोबत एक असं मत आहे की दितीपासून अदिती ही नकारात्मक पद्धतीने तयार झाली आणि वेदामध्ये अदितीला देवजननी आणि विश्वजननी म्हणून गायीच्या रूपात तिला संबोधलं.
हम्म
म्हणजे गायीला अदितीच्या शरीरात तेहतीस कोटी देवता राहतात असे भाविकांची धारणा आहे. आताही आपल्याकडे गोमातेला माता म्हणणारे लोक आणि गोमातेच्या हत्येमुळे अनेकांची हत्या करणारे, गोमांस खाणाऱ्यांची हत्या करणारे लोक आपण अवतीभोवती पाहतो. तर हा जो समाज दृढ झालाय तो वैदिकांनी गायीला आपली आई मानल्यामुळे.
हम्म हम्म
आता गंमत अशी की ज्या वैदिकांचा उल्लेख आपण वैदिक म्हणून करतो ते देव म्हणून देव जमातीचे लोक होते आणि यापूर्वी आपण पाहिलं की इराणमधून ते आले होते, कारण इराणमध्ये दीव हा शब्द फरदोसी हा एक फार मोठा महाकवी होता इराण मधला आणि पर्शियन भाषेमध्ये त्यांनी शहानामा नावाचा ग्रंथ लिहिला, महाकाव्य लिहिलं आणि शहानामाचा अर्थ होतो की राजांची कथा.
हम्म हम्म हम्म
तर त्यामध्ये त्यांनी दीव नावाच्या जमातीचा उल्लेख केला की कुर्द किंवा कुर्द, कुर्दिस्तानमध्ये दीव नावाच्या जमातीचे लोक राहत होते आणि त्यांना दुष्ट शक्ती म्हटलं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जो झोरोस्ट्रियन धर्म आहे अहुरमजदाला मानतो, अहुरमजदा म्हणजे मेधावी असुर, तर त्याला मानतो तो.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी देवांना शत्रू यासाठी मानलं की तिथले जे दीव नावाच्या जमातीचे लोक होते त्यांचा असुर नावाच्या लोकांच्या एका समूहाशी संघर्ष झाला.
हम्म
आणि आम्ही तेहरानला गेलो होतो आता गेल्या महिन्यात, दोन दीड महिन्यापूर्वी, तेव्हा तिथे आम्हाला एक सुवर्णपट पाहायला मिळाला. म्हणजे ताम्रपट जसा असतो तसा सुवर्णपट, म्हणजे सोन्याच्या पत्र्यावर काही लिहिलं होतं तिथल्या क्युनिफॉर्म लिपीमध्ये.
अच्छा.
त्यात एक वाक्य असं आलं की अहुरमजदानी देवांना सिंहासनाहून खाली ओढलं.
हम्म
म्हणजे आता ह्या पुरातत्वीय अवशेष आहे हा, म्हणजे क्युनिफॉर्म लिपीमध्ये आहे, लिपिबद्ध असलं की त्याला इतिहास मानलं जातं. म्हणजे अहुरमजद हे त्यांचं दैवत, मोठं दैवत, तर त्या देवाला दैवत मानणाऱ्या लोकांना खाली उतरवलं, सिंहासनाहून खाली उतरवलं असा उल्लेख आहे. म्हणजे देव हे ऐतिहासिक असे लोक होते किंवा आपण काल्पनिक किंवा अमूर्त, अलौकिक वगैरे वगैरे मानतो. म्हणजे आज तशी त्या देवांची जी प्रतिमा झाली आहे तर तसं. आणि काही ठिकाणी देव हा शब्द ईश्वर या अर्थाने सुद्धा वापरतात. तर तो ईश्वर या शब्द शब्दाचा अर्थात तो शब्द नाही आहे. ईश्वर हा सर्वगुण संपन्न, त्या करता करविता आणि त्याच्या इच्छेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही अशी सर्व शक्तिमान आणि सर्व पालक, सर्वांचं पालन करणारा अशी एक शक्ती ईश्वर आहे. पण कालांतराने देवांनी स्वतःला ईश्वर मानलं आणि मग आपण देव हा शब्द ईश्वर या अर्थाने वापरतो. जसं देवाज्ञा, देवाघरी जाणे, देवकार्य, देवक, देवाशपथ हे शब्द जेव्हा वापरतो तेव्हा याचा अर्थ ईश्वर असा होतो. पण ईश्वरी शक्ती या शब्दासाठी आपण दैवी शक्ती हा शब्द वापरतो आणि दैवी शक्ती चांगली आहे आणि आसुरी शक्ती वाईट आहे असं आपल्या डोक्यात जे भिनलेलं आहे ते त्यामागे गीतेतल्या सोळाव्या अध्यायातला जो दैवी आसुरी संपत्ती हा संघर्ष त्याला कारणीभूत आहे. या सोळाव्या अध्यायाला दैवासुर संपत विभाग योग असं नाव आहे आणि त्या त्या अध्यायातला पाचवा श्लोक जो आहे त्यात असं म्हटलं आहे दैवी संपत्ती मुक्तीसाठी आणि आसुरी संपत्ती ही बंधनासाठी. म्हणजे भारतात जे असुर आले, सुरुवातीला आले तेव्हा चांगल्या अर्थाचा तो शब्द होता. ऋग्वेदामध्ये तो नव्वद वेळा आलेला आहे आणि पंचवीस वेळा तो वाईट अर्थाने आलेला आहे. म्हणजे एकशे पंधरा वेळा तो आलाय, नव्वद वेळा चांगल्या अर्थाने आणि पंचवीस वेळा वाईट अर्थाने. कारण असुर आणि देवांचा संघर्ष आला, देव जेव्हा प्रभावित झाले भारतात तर असुरांना त्यांनी वाईट लेखलं आणि आसुरी संपत्ती ही वाईट आहे, बंधनात टाकणारी आहे. आणि अगदी असाच अर्थ म्हणजे बंधनात टाकणे या अर्थाचा एक दा नावाचा एक शब्द आहे आणि दा शब्दाचा अर्थ होतो, दा शब्दापासून दिती हा शब्द तयार झाला आणि वैदिकांनी बंधनात टाकणारी असा या दिती शब्दाचा अर्थ घेतला. अदिती म्हणजे मुक्त करणारी, म्हणजे एकाच देवतेची दोन रूपं वैदिकांनी अशा तऱ्हेने आपल्या परीने तयार केली. तर हे जर आपल्याला समजलं तर लक्षात येतं की वैदिकांनी केलेला हा घोळ आहे आपल्या सोयीनी. म्हणजे जसं असुरांना त्यांनी वाईट लेखलं तसं दितीलाही वाईट लेखलं. आदित्य हा शब्द देव या अर्थाने वापरात होता, आपण यापूर्वी पाहिलाय. आता तो केवळ सूर्यासाठी आदित्य हा शब्द, आदित्याय नमः, रवे नमः, पुष्णे नमः, मरीचे नमः अशा तऱ्हेचे जे मंत्र सकाळी म्हणतात सूर्यनमस्कार घालताना, तर त्यात आदित्य शब्द सूर्यासाठी वापरलेला आहे. आता या शब्द म्हणजे व्यापक अर्थाचा शब्द फक्त एका विशिष्ट गोष्टीसाठी वापरला गेला, त्याला भाषा विज्ञानामध्ये अर्थ संकोच म्हणतात. हा म्हणजे आदितीचे पुत्र देव आहेत हे जर आपण मान्य केलं त्याचा अर्थ ईश्वर होत नाही हे स्पष्ट आहे. तर यासाठी काही अभ्यासकांनी खूप मोठं काम करून ठेवलं आहे. त्यात म्हणजे इतिहास आचार्य राजवाडे हे मोठं नाव आहे आणि सातवळेकरांचा उल्लेख मी यापूर्वी केला आहे. आणि अदितीला देवजननी, विश्वजननी म्हटलंय आणि गायीच्या रूपात संबोधलेलं आपण पाहिलं. आपणही तेहतीस कोटी देवता गायीच्या शरीरात राहतात असं मानतो.
आता एक कोटी म्हणजे शंभर लाख, म्हणजे तेहतीस कोटी म्हणजे आता तेहतीसशे लाख असा हिशेब लोक करतात. पण या हा हा असं प्रचलित आहे. पण कोटी या शब्दाचा अर्थ इथे संख्यावाचक नाहीये. कोटी म्हणजे प्रकार. हम्म तेहतीस प्रकारच्या देवता असा अर्थ होतो. तेहतीस कोटी देवता म्हणजे तेहतीस प्रकारचे देवता. आता ही सुद्धा हा तेहतीस प्रकारचे देवता. हा तर त्या
तेहतीस प्रकारचे तरी कशा बसतील गायीमध्ये देवता?
<laughs> त्याही नाही राहू शकत. पण आता श्रद्धेपुढे काही चालत नाही ना कोणाचं.
खरं खरं.
<laughs> आता हे तेहतीस प्रकारचे देवता म्हणजे त्यातल्या अकरा देवता ह्या अंतरिक्षात म्हणजे आकाशात राहतात, अकरा पृथ्वीवरील आहे आणि अकरा पृथ्वी खालील, असा सरळ सरळ अकरा त्रिक तेहतीस असं गणित वैदिकांनी करून टाकलं. आणि सर्वसामान्य माणसाला असं वाटते बा तेहतीस कोटी देवता म्हणजे किती देवता आहेत, आणि तेवढ्या देवता मोजायला जरी लावल्या तरी कोणाला ती नावं तरी माहित आहे का, तर कोणत्या पुराणात त्यांचा उल्लेख नाहीये. पण तेहतीस प्रकारच्या देवतांचे उल्लेख येतात. हा, तर आपण ह्या देवता आणि देव यांच्यात घोळ करून टाकतो. हे ह्या सगळ्या देवता अमूर्त स्वरूपात मानल्या गेल्या, पण देव मात्र पृथ्वीवरचे प्रतिनिधी, पृथ्वीवरचे एक रहिवासी होते. आणि आजचा जो ब्राह्मण वर्ग आहे तो स्वतःला भूदेव म्हणतो. म्हणजे म्हणजे आकाशात देव आहे तर आम्ही खाली आहोत. म्हणजे आकाशातल्या देवतांचे प्रतिनिधी पण स्वतःला ते भूदेव म्हणतात. पण अभ्यासकांचं म्हणणं आहे देव शब्दाचा अर्थ गॉड असा होत नाही. हा ब्राह्मणांसाठी वापरलेला शब्द आहे. देव म्हणजे ब्राह्मण असं एक फार मोठे अभ्यासक होऊन गेले अशोक भटकर नावाचे, त्यांनी त्यांच्या ग्रंथात म्हटलंय. आणि इतिहासाचार्य राजवाड्यांनी ते देव हा आर्यांच्या समूहातील एक गट होता असं म्हटलं, स्पष्ट म्हटलंय. आपण यापूर्वी त्याचा उल्लेख केला आहे की भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या ग्रंथामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की हा जो लोक वर्ग होता, ग्रुप होता, एक समूह होता, त्याच्याकडे जी कला होती अग्निरक्षण करण्याची ती इतरांना ते सांगत नसत. आणि राजवाड्यांनी स्पष्टपणे म्हटलंय रानटी ऋषीपासून जास्त सुधारलेले देव म्हणून कोणी लोक होते. त्याचा उल्लेख वैदिक तैत्तिरीय संहितेमध्ये येतो, वैदिक साहित्यातला ग्रंथ आहे. यथा वै मनुष्याद एवं देवा अग्र आसन, म्हणजे माणसांपैकी देव नावाचे लोक हे पुढारलेले होते. ते दस्यूंचा पाढा आग टाकून करत. दस्यू म्हणजे देशात राहणारे जे लोक होते, देशाचं रक्षण करणारे, त्यांच्यासाठी दस्यू हा शब्द होता ऋग्वेदामध्ये. आणि ते देवशत्रू म्हणूनही आहे. त्याच्याकरता एक त्यांनी ऋग्वेदातली ऋचा उद्धृत केली आहे. अयम अग्निही पृतनः शाट सुवीरो एन देवासो असा हंत दस्यून, म्हणजे हे देव दस्यूंचा पाडाव करतात आणि दस्यूंच्या सैन्यांना अग्नी जाळून टाकतो. अग्नी हा त्यांचा पुरोहित आहे, म्हणून अग्नी मिळे पुरोहित ही पहिली ऋचा ऋग्वेदाची आहे.
तर अशा तऱ्हेने अग्नी त्यांना का महत्वाचा वाटला, कारण त्याच्या आधारे ते दस्यूंना मारत असत. राजवाडे हे त्या भारतीय संस्थेच्या इतिहास या ग्रंथामध्ये अग्नी आणि यज्ञ नावाचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते लोक होते असं म्हटलंय. आणि मग यापूर्वी फरदोशीचा उल्लेख केला शहानामामधला की इराणमधले देव होते, त्याच्यावर आणखी विस्तृत जे विवेचन केलंय, मी यापूर्वी उल्लेख केलाय आपण दितीच्या संदर्भात पाहताना की देव आकाशात म्हणजे स्वर्गात राहतात आपला समज आहे आणि राक्षस जमिनीवर राहतात, म्हणजे दोघांचं काही देणं घेणं नाही. पण एकोणीसशे चोवीस पंचवीस मध्ये महाभारती समालोचना हा जो ग्रंथ यांनी लिहिला आपल्या सातवळेकरांनी, ते म्हणतात ब्राह्मण ग्रंथ म्हणजे वेदातल्या अनेक गोष्टींचा अर्थ लावणारे ग्रंथ आणि विशेषतः यज्ञ संस्था जी आहे, यज्ञ पद्धती आहे तिचं विस्तृत विवरण करणारे जे ग्रंथ आहेत त्यांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात.
ओके.
तर हा अशा ब्राह्मण ग्रंथामध्ये स्वर्ग हा शब्दच नाही असं ते म्हणतात, तर सुवर्ग आहे. सुवर्ग म्हणजे चांगला वर्ग. आणि आजच्या तिबेटला त्यांनी ते म्हटलं आहे. त्याचं कारण सांगितलं त्यांनी की प्राचीन ग्रंथामध्ये त्रिविष्टप, तीन बाजूनी प्रवेश करता येणारा प्रदेश म्हणजे त्रिविष्टप, आणि स्वर्गाचं हे प्राचीन उल्लेख आहे असं सातवळेकरांचं म्हणणं आहे. पण सातवळेकर पुढे खूप छान माहिती सांगतात की या तथाकथित स्वर्गात जे देव राहत होते तिथे फारसं अन्न पिकत नसे, त्यामुळे ते पहाडाहून खाली गंगेच्या गळांनी सुपीक झालेल्या प्रदेशात उतरत असत आणि तेथील शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेल्या पिकावर हक्क सांगत असत. हा हक्क सांगण्याचा विधी म्हणजे यज्ञ होय. याविषयी आपण मागच्या भागात ही माहिती पाहिली आणि त्यांनी यज्ञ ही आर्यांची युद्ध पद्धती म्हटलं होतं त्याचाही उल्लेख या ठिकाणी केला. तर पुढे सातवळेकर असं म्हणतात, ज्या ठिकाणी आर्य लोक यज्ञ करीत ती भूमी त्यांच्या मालकीची होत असे, त्यामुळे स्थानिक लोक यज्ञाला विरोध करत या भूमीचे रक्षण करणारे स्वतःला राक्षस म्हणत असत. त्यांना हा त्यांचं म्हणणं आहे की असुर नावाने सुद्धा संबोधलाय. सातवळेकरांचे वाक्य मी या ठिकाणी सांगतो, याचा विरोध करण्यामागे राक्षसांचा हेतू आपल्या भूमीचं रक्षण करणं हा होता आणि देवासुर संग्रामा संग्रामामागची भूमिका ही होती. आणि गीतेत ज्या दैवी आणि आसुरी संपत्तीचा उल्लेख केलाय तो एका विशिष्ट दृष्टिकोनातून केलाय. आणि अशोक होटकरांचा मी उल्लेख केला, त्यांचा जो ग्रंथ आहे प्राचीन भारतीय लोकतांत्रिक शासनाचा इतिहास, त्यामध्ये ब्राह्मण स्वतःला सूर किंवा देव म्हणत होते. गॉड या शब्द हा या देव शब्दाचा अर्थ कधीही नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांनी तर देव हा जुगारांचा वंश होता असं म्हटलंय. आणि अशा जुगारी लोकांच्या म्हणजे देवांच्या म्हणजे आर्य ब्राह्मणांच्या मातेचं नाव अदिती होतं, हे आपण आपल्याला यातून दिसतं. हम्म
आर्य ब्राह्मणांच्या मातेचं नाव अदिती होतं. म्हणजे ही हा मग ही बहुजनांची मातृदेवता आहे की नाही सर?
हम्म नाही असू शकत नाही. एक तर दिती या मातृदेवतेच्या स्पर्धेतून तिची निर्मिती केलेली आहे वैदिकांनी आणि पौराणिक अपोजिट आहे.
टोटली अपोजिट आहे.
आणि तिचं तिचं तिचे तिचा इतिहासही सांगितलाय त्यांनी.
हम्म, हम्म.
ते हा ते म्हणतात किंवा आता ह्या देवाची जी माता आहे आपली अदिती, तर आदित्य मित्रावरून अर्यमन ह्या देवांची माता होती असा उल्लेख rigved आत आहे. या ग्रंथात ऐंशी वेळाचा उल्लेख आहे. म्हणजे दितीचा उल्लेख तीनच वेळा आहे, पण अदितीचा उल्लेख ऐंशी वेळा आहे. तिचा वर्णन करताना rigved म्हणतो की प्राणीमात्रांचं पोषण करणारी श्रेष्ठ पुत्रांनी युक्त अशी ती जगन्माता असून मातृत्व हा तिचा प्रमुख गुणविशेष आहे. तिला पस्त्या नावाची एक उपाधी दिली आहे. तिला बलवान असे आठ पुत्र, अष्टवसू ज्याला आपण म्हणतो, त्यांना तिने जन्माला घातलं आणि पापाच्या शृंखला तोडून आपल्या भक्तांना पापमुक्त करणे, पाशमुक्त करणं हे या देवतेचं वैशिष्ट्य असल्याचं rigved सांगतो. आणि पौराणिक साहित्यामध्ये अदिती ही प्राचेतस दक्ष प्रजापती असिक्नी, असिक्नी ही तिची आई, तर ह्या ह्या नवरा बायकोची ती मुलगी होती असा उल्लेख आलाय. बारा आदित्य जे आहे, आदित्याचे बारा प्रकार आहे, सूर्याचे प्रकार आपण सूर्य नमस्कार बारा घालतो ना, तर ते जे बारा आदित्यांना जन्म देणारी म्हणून तिचा उल्लेख आदिपर्वात आहे, महाभारताच्या आदिपर्वात आहे. आणि ज्या वामनाचा वामन वामन अवताराचा उल्लेख करतो आपण, त्या वामनाची माता म्हणून तिचा उल्लेख आहे.
अच्छा.
हा, म्हणजे आता एक स्पष्ट आहे की वामन हा शब्द आपण घेतला तर तो ब्राह्मण या अर्थात आहे. हा
आणि वामन.
हा आता ते तिन्ही मग कश्यपाशी लग्न करायचं अशी कथा आहे की तिला मुलं पाहिजे होती, मग मुलं पाहिजे तर मग नवरा पाहिजे की नाही, नवऱ्याशिवाय कुठे येणार आहे हा मुलं. तर मग तिने काय केलं, देवयुगात, देवाचं युग काहीतरी होतं असं महाभारतात म्हटलंय, आणि त्या देवयुगामध्ये तिने पुत्रप्राप्ती करता एका पायावर उभं राहून कठोर तपश्चर्या केली, त्यामुळे तिला विष्णू झाला. विष्णू हा आर्यांचा समर्थक होता, आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेला आहे. तर त्याच्या निर्मिती मागे म्हणजे विष्णूची आई कोणता अदिती असं महाभारत म्हणतं. आणि महाभारताच्या अनुशासन पर्वात तिला अष्टवसूंची वार्ता म्हटलंय. भूमिपुत्र नरकासुराने तिच्या कुंडलांना पळवलं, अदितीची कुंडलं पळवलं पळवली. त्यामुळे सत्यभामेच्या विनंतीवरून श्रीकृष्णाने नरकासुराला मारलं. नरकासुराच्या वधाची कथा जी महाभारतात आहे ती अदितीशी संबंधित आहे.
अच्छा.
आता या कोणत्याही कथेमध्ये काही असं सुसूत्रता नाही, आपापल्या परीने पुराणिक जे त्याला पटलं ते तो मांडत राहतो असं आपल्याला दिसतं.
तर आता नरकासुराचा उल्लेख झाला तर नरकासूर हा कोण होता त्याचा थोडासा संक्षिप्त स्वरूप.
हा फार महत्वाचा प्रश्न आहे कारण तो अनुषंगाने येतोच. नरक हा जो प्रदेश आहे, जसं आता कामाख्याच्या वेळेस आपण पाहिलं होतं की नरकासूर हा तिचा मुलगा होता असा उल्लेख येतो, आणि काही ठिकाणी नरकासूर आणि कामाख्या देवीचं प्रेम होतं, किंवा मग त्याला असं वाटलं कामाख्याशी लग्न करावं म्हणून तो तिच्याकडे गेला, तेव्हा तिने म्हटलं युद्धामध्ये मला हरव म्हणजे मग तुझ्याशी लग्न करेल. जसे महिषासूर मर्दिनीची कथा आहे तशीच कथा कामाख्या आणि नरकासुराची आहे. आणि आपण तिथे गेलो समजा गुवाहाटीला, तर गुवाहाटीच्या पलीकडे सात आठ किलोमीटरवर नरक नावाचा एक एरिया आहे.
तिथल्या पर्वतांना नरक म्हणतात. नरक नर नावाचा एक गण होता. गणसंस्था जी पूर्वी होती त्यामध्ये नर नावाचा गण होता.
हम्म हम्म. समूह.
त्या गणाचे जे सद हा त्या गणाचे जे सदस्य होते त्यांना नरक म्हणत होते.
हम्म हम्म हम्म.
आणि असुर म्हणजे त्यांचा नेता. म्हणजे नरकासूर हा नर नावाच्या गणातील लोकांचा नेता होता, आपल्या माणसासारखाच.
हम्म हम्म
नरक हे काही वाईट नव्हतं.
हम्म हम्म
आता आपण नर नर शब्द आपण मनुष्यासाठी वापरतो ना, पुरुषांसाठी प्रामुख्याने वापरतात.
हम्म हम्म. पुल्लिंगी.
म्हणजे हा पुल्लिंगी या अर्थाने आपण आज वापरतो. मग ते तो जर चांगला असेल तर नरक कसा वाईट असेल? नरक म्हणजे त्यांचं ठिकाण, राहण्याचं ठिकाण.
हम्म हम्म हम्म.
पण जेव्हा या मानवी म्हणजे इथल्या लोकांशी जो संघर्ष झाला आर्यांचा, तेव्हा त्यांनी त्यांच्या राहण्याच्या ठिकाणालाही घाणेरडं ठरवलं.
हम्म
आपण कुठे घाण दिसली की नरक म्हणतो.
हम्म हम्म हम्म.
तर नरकासुराचा आणखी एक उल्लेख काही ठिकाणी पुराणात भौमासूर म्हणून येतो.
हम्म हम्म.
भौमासूर म्हणजे भूमीचा पुत्र.
हम्म हम्म.
आणि भूमीचा पुत्र भूमी भूमाता जी आहे निर्ऋती, जी वैदिकांची वैदिक ऋग्वेदांनी ज्याला हीन लेखलाय, विनाशाची देवता, मृत्यूची देवता म्हटलंय, ती निर्ऋती जी होती ती नरकासुराची माता होती, ती भूमाता होती, असाही उल्लेख पुराणामध्ये आढळतो.
हम्म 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 हम्म.
याचा अर्थ आपल्या पूर्वजांपैकी नरकासूर नावाचा कोणती मोठा नेता झाला असला पाहिजे आणि त्याला बदनाम करण्याकरता मग काही मातांना, ज्या माता लोकप्रिय होत्या, जसं कामाख्या लोकप्रिय होती, महिषासुरमर्दिनी लोकप्रिय होती, त्यांच्या कथा त्यांच्या विरोधात वापरल्या गेल्या, या पुराणातल्या कथातून दिसतं.
हम्म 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 हम्म. मग सर, कामाख्या आणि नरकासूर यांच्या युद्धात काय झालं? अ,
नाही, त्यात नरकासूर ते अट काय होती कामाख्याची की युद्ध करत, युद्धामध्ये मग देवांनी मदत केली.
हम्म हम्म.
देव आणि असुर हा जो संघर्ष आहे, देवासुर संग्राम.
हम्म
आणि आता नरकासूर काही साधारण नव्हता, तोही खूप मोठाच होता, पण देवांची संख्या जास्त होती.
हम्म हम्म.
देवांच्या सैन्यामध्ये म्हणा की देवांच्या गटामध्ये आपल्यापैकी जे होते, म्हणजे भारतात राहणारे विष्णूसारखे लोक, आदिवासी लोक, तर ते सहभागी झाले ना.
हम्म हम्म.
त्यामुळे मग काय झालं की नरकासुराचा मृत्यू झाला त्याच्यात, आणि कामाख्या हा कामाख्या देवी तशीच राहिली, लग्न बिग्न राहिलं सगळं.
अच्छा. हम्म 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 हम्म.
हम्म, अशी कथा आहे ती. हा.
हम्म, खरं आहे सर. हम्म. आदिती आदिती ही क- वैदिकांची मातृदेवता, तर हिची मंदिरं, आता दितीची तर मंदिरं नाही आहेत, ती बदनाम झाल्यामुळे, तर हिची मंदिरं, उपासना, व्रत, वार काय, त्याबद्दल काय सांगता येईल?
हम्म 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 हम्म. आता तिची काही मंदिरं नाही आहे. गाईला अदिती मांडल्यामुळे चालतं फिरतं मंदिर गाईला म्हणता येईल आपल्याला.
हम्म, हम्म,
आणि तेहतीस ती भूमाता म्हणून पुढे प्रचलित झाली.
हम्म,
तर अभ्यासकांनी मग वेगवेगळी मतं मांडली आहेत. म्हणजे अदिती कशाला म्हणायचं, तर बर्गेन नावाचा एक फार मोठा पाश्चात्य अभ्यासक होता, त्याचं म्हणणं की देवांना दुग्धपान करणारं असीम आकाश म्हणजे आद्य अदिती देवता, म्हणजे गाईचंच त्यांनी आणखी अमूर्त रूप केलं.
हम्म,
आता गाईबद्दल तुम्हाला एक या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे, कारण गाईला अदिती मांडलेलं आहे.
हम्म,
मंदिर जरी नसलं तरी लोक जाता, गाय चालली की तिच्या पाया पाडतात ना, तिचं मूत्र पितात, स्पर्श करतात, मूत्र पितात, तिचं शेण खातात, म्हणजे सगळं ते देवी म्हणून तिला मान्यता दिल्यामुळे, गायीला मान्यता दिल्यामुळे तीच आदितीचं चालतं फिरतं मंदिर आहे असं म्हणता येईल.
हम्म. स्पर्श करतात.
तर हे इतकं महत्वाचं का झालं हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण जो झरतुष्ट्र जे ज्यांनी पारशी धर्माला थोडंसं सुधारक रूप दिलं, कारण पारशी धर्मामध्ये खूप प्रकारच्या देवता होत्या, खूप गर्दी होती, ती देवतांची गर्दी संपवून त्यांनी फक्त अहुरमज्दा या एकाच देवतेला मानलं आणि पूर्वजांना जे पूर्वज पूजा त्यांच्यावर होती, पितर पूजा होती, तर त्यांना प्रवशी म्हणूनही मान्यता दिलेली आहे. प्रवशी हा म्हणजे पितर. तर जसं मोहम्मद पैगंबरांनी अनेक देवतावाद संपवला आणि एकाच दगडाला, म्हणजे तिथे कोणती मूर्ती न ठेवता काबा मस्जिदीमध्ये दगड आहे तो अलउज्जा या मातृदेवतेचा दगड आहे, तिचं मूर्तिरूप नष्ट केलं, अवतीभोवतीच्या मूर्ती नष्ट केल्या इतर देवतांच्या. तसंच अगदी झरतुष्ट्रांनी केलं. हा बुद्धपूर्व मानला गेलाय, म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वीचा हा सुधारक आहे. तर त्यांनी काय केलं एक काम की गाय ही आपल्याला अहुरमज्दाने दिलेली देणगी आहे असं मत प्रचलित केलं पारशी लोकांमध्ये. हा, आणि मग आपल्याकडे जे आले लोक आर्य, ते पारशी, पर्शियन, मूळ पर्शियन लोक, इराणियन, त्यांनी त्या गायीला गोमाता म्हणून आपल्याकडे प्रस्थापित केलं आणि ग्रंथ लिहिले. पुराणामध्ये सुद्धा तशा प्रकारच्या कथा आहेत. गोमाता हा स्वतंत्र विषय आहे. आणि आपल्याकडे गोमाता जेव्हा माता ठरायची होती तेव्हा इथल्या ज्या देवता आहेत त्यांच्याशी त्याचा झालेला संघर्ष, सरस्वती आणि गोमाता यांच्यातल्या भांडणाचा संघर्ष आहे. अशा अनेक कथा पुराणामध्ये आहे. हा, सरस्वती वास्तविक वैदिकांची देवता, पण ती प्रस्थापित झाल्यावर मग गोमाता जेव्हा प्रस्थापित झाली तेव्हा त्या उपासकांना असं वाटलं की आपलं आता स्थान डळमळीत झालं, दोन गट जे पडतात एखाद्या पक्षामध्ये तर एकमेकाच्या विरोधात संघर्ष होतो ना, मारामारी होतात, खून होतात, काय काय होतं आपण आता राजकारणात पाहतोच आहे. तर तोच प्रकार त्या काळात झाला आणि गाईला जे महत्व आलं ते इराणी लोकांना मिळालं. कारण हा जो होता झरतुष्ट्र तो गवळी होता मुळात. हा हा गाईचं पालन करणं, गोपालक अवस्थेत आर्य भारतात आले आणि मग नंतर ह्या संकल्पना ज्या पारशी धर्मात होत्या त्याच आपल्या वैदिक धर्मात आल्या. आणि मग आता तिच्या दुधाने आपण जगतो बा, जसं आता गोमातेच्या हत्येवर हत्येविरोधात हत्येविरोधात जेव्हा विनोबा भावे यांनी उपोषण केलं होतं तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलं होतं की ते लहान असताना, म्हणजे ते लहान असताना कृश होते, नंतरही कृशच होते, बराच काळ ते अशक्तच होते. तर त्यांचं म्हणणं आहे की जिच्या दुधाने हा देह पोसला, म्हणजे गाई गाईच्या दुधावर ते पोसले लहानपणी, पुढे ते गाईचं दूध पित होते, तर त्यामुळे मग तिच्यासाठी हा देह अर्पण करेल, म्हणजे गाई गाईची हत्या होऊ नये यासाठी त्यांनी उपोषण केलं. पण तेव्हाच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची ही गोष्ट आहे. तर अठ्ठ्याहत्तर मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठात द्याव्यासाठी आंदोलन सुरू झालं होतं आणि या आंदोलनाच्या समर्थनार्थ काही लोक पत्रकार त्यांना भेटायला गेले, ते म्हणाले वा इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू होतं यावर तुम्ही काहीच बोलत नाही आणि गायीच्या हत्येसाठी उपोषण करता, आपले प्राण त्याग करायला तयार आहात. तर तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की हे माणसांचं आंदोलन आहे, माणसं माणसासाठी भांडू शकतात, गायीसाठी कोण भांडेल? म्हणजे अशा तऱ्हेने जो अतिशय विद्वान माणूस, संस्कृतचे सगळे ग्रंथ ज्याला माहीत होते, पाठ होते, जगातल्या सगळ्या धर्माचा अभ्यास केलेला, तो गायीसाठी उपोषण करतोय. म्हणजे याचा अर्थ जे देव जे ब्राह्मण आहे त्यांच्या मनात गायीबद्दल जे प्रचंड प्रेम आहे, आदर आहे, तो अशा अलीकडल्या एका विद्वानाच्याही वागण्यातून दिसून पडला. तर हा अशा तऱ्हेने आतापर्यंत गायीचं महत्व जे वाढलं आहे. आता अनेक अभ्यासकांनी आपापल्या परीने अदिती देवता कुठून आली त्याचा शोध घेतला, त्याचा थोडासा उल्लेख करू आपण. तर स्टेला क्रेमरिश हे फार मोठं ना अमेरिकन महिला होत्या आणि भारतातल्या या मूर्त्यांवर मोठं संशोधन जे केलं आहे इंडियन कल्चर या दोन भागातल्या ग्रंथामध्ये, तर त्यांनी भारतात जी शक्तीपूजा सुरू झाली तिचा उगम आदितीपासून झाला असं त्यांनी लिहून ठेवलं त्या ग्रंथामध्ये. आणि हसमुख सांकलिया हे डेक्कन कॉलेजचे प्राध्यापक होते, त्यांनी तिच्या मताला विरोध केला आणि त्यांचं म्हणणं आहे की योनी स्वरूप शक्ती देवता आहे, तिचं मूळ जे रूप आहे ते योनी स्वरूप आहे, जे इजिप्तमधून रोमन संपर्कात, रोमन लोकांच्या संपर्काच्या काळात तो तर पहिल्या एक दोन शतकात भारतात आली, म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात भारतात ती आली, जिला अदिती म्हटलं गेलं आहे.
अच्छा.
आता ही सांकलिया हे पुरातत्व संशोधक होते, फार मोठा माणूस होता, पण तरी त्यांच्या मताला डॉक्टर राची ढेरे यांनी खोडलं. आणि पुढे लक्ष्मणशास्त्री असं म्हणतात, लक्ष्मणशास्त्री जोशी तर्कतीर्थ नावाने ते प्रसिद्ध होते, ते म्हणतात ऋग्वेदातील अदिती ही आर्यांची मूलभूत देवता आहे. अदितीचा इतर देवांचा ऋग्वेदामध्ये किंवा अन्य देवतां वेदांमध्ये आदित्य या उद्देश विशेषणाने, म्हणजे ती हा अदितीचे मुलं या अर्थाने आदित्य हा शब्द जो येतो तो ह्या पासून येतो, यावरून म्हणजे आई म्हणून येतो ना, पण ते मातृसत्ताक पद्धतीतले होते. असं म्हणतात की आदित्य पूजक वैदिक समाजातील कुटुंब संस्था ही प्रथम मातृप्रधान असावी आणि नंतर पितृप्रधान झाली असावी. त्यामुळे ऋग्वेदातील कुटुंब संस्थेत स्त्रियाला दुय्यम स्थान झालं, स्थान प्राप्त झालं असं हे तर्कतीर्थ म्हणतात. राची ढेरे यांनी हे मान्य केलं आहे. आणखी एक अभ्यासक आहेत, फार मोठे अभ्यासक होते ते, शंभर वर्ष जगले, डॉक्टर शंभा जोशी. यांचं असं म्हणणं आहे की अदिती आणि अंबा ह्या देवी मुळात एकरूपच आहे, म्हणजे ह्या जल देवता आहे. आता वाक अभ्रुणी नावाची एक देवता ऋग्वेदामध्ये आढळते, तर त्या वाक अभ्रुणी या देवतेचा संबंध अदितीशी त्यांनी जोडला आहे. ते असं म्हणतात की मातृसौंदर्यामुळे अदितीचा तोंडवळा गौरी, उमा, पार्वती यांच्याशी मिळता जुळता आहे.
आभृणी आपल्या उग्र निष्ठुर सत्यवादी भूमिकेमुळे चंडी, दुर्गा, काली यांच्या जवळची वाटते. म्हणजे दुर्गा आणि ह्या गौरी ह्या दोन मध्ये जो संघर्ष दाखवला, गौरी शांत तर दुर्गा ही उग्र, तर हा जो संघर्ष आपल्या डोक्यात आहे bahujan समाजाच्या, त्या ज्या पुराणिकांनी लिहिला लिहिला आहे पुराणामध्ये त्या तो तो संघर्ष अशा तऱ्हेने शंभा जोशींनी वेगळ्या तऱ्हेने व्यक्त केला. आदित्य आणि वाक अंभृणी, तर ह्या दोन देवतामध्ये असा संबंध आहे असं ते म्हणतात. आणि ते म्हणतात की ह्या जलदेवता आहे, अशा तऱ्हेने त्यांनी एक निष्कर्ष काढला आहे.
हम्म, हम्म.
हम्म
मग सर, अ, अदितीची मुलं ही बारा आदित्य आहेत की विष्णू आणि वामन यांचा पण उल्लेख केला तुम्ही, नेमकं काय?
हम्म. हो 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 बरोबर आहे. तेच तो गोंधळ आहे ना.
हम्म, हम्म,
म्हणजे आठ आठ मुलं आहे असा उल्लेख आहे, अष्टवसू ज्याला म्हणतात, आणि बारा आदित्य असाही उल्लेख आहे.
हम्म, हम्म,
एका ठिकाणी वामन तिचा मुलगा होता असं म्हटलं आहे, विष्णू तिचा मुलगा होता असाही उल्लेख आहे. यावरून आर्यांना अनुकूल जे जे लोक होते ते ते आदितीला मानत होते किंवा आदितीला जे मानत होते ते लोक दितीच्या विरोधात होते असा याचा अर्थ होतो.
हम्म, हम्म, हम्म,
हा, म्हणजे या ठिकाणी हे इतिहास नाही आहे. हा हा इतिहास याला आपण इतिहास म्हणू शकत नाही, कारण मिथक आहे शेवटी ही, आणि मिथक आपापल्या सोयीने लोक बनवत राहतात.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे त्यातून आपल्याला एवढंच कळतं की हा एक संघर्ष आहे आणि विसंगत माहितीचा उल्लेख वरून एवढंच कळतं की ज्या लोकांनी माहिती सांगितली आपल्याला त्यांना आधी काय सांगितलं ते त्यांनी वाचलं नव्हतं, आणि ते त्याला जे वाटलं तेव्हा ज्या काळात तो ग्रंथ लिहिला गेला त्या काळात ज्या समजुती होत्या त्या समजुतीचं फक्त दर्शन आपल्याला यातून घडतं.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म.
हम्म. खरं आहे सर. मिथक पुराण कथांमधून आपण इतिहास शोधत गेलं पाहिजे, जे जे संशोधन पुढे येतं त्याच्यावर अभ्यास राहिलं पाहिजे.
हो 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 हो.
अं, हम्म. सर, आता मला एक विचारायचं होतं. आता दितीच्या मुलांना आदित्य, सॉरी, दितीच्या मुलांना दैत्य, आदितीच्या मुलांना आदित्य, तर दानव हा शब्द कुठून आला सर?
हम्म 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 हम्म. तर दानव शब्द दनू नावाची एक मातृदेवता होती.
हम्म, हम्म,
जसं दिती नावाची मातृदेवता आहे ना, आणि दितीच्या मुलाचा उल्लेख हिरण्य हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू या दोन प्रामुख्याने असुरांचा उल्लेख जो येतो ती दितीची मुलं होती. मुलं म्हणजे उपासक, तिचे जे भक्त होते, अनुयायी होते, या अर्थाने मुलगा किंवा मूल हा शब्द येतो.
हम्म,
तर दनू नावाची एक मातृदेवता होती, ती जलदेवताच होती. तिचा उल्लेख आपण दनू नावाच्या एका स्वतंत्र प्रकरणात पाहून पुढे.
हम्म.
तर तिच्या तिच्या उपासकांना दानव म्हटलेलं आहे.
अच्छा.
आणि जेव्हा तिचे उपासक कमी झाले किंवा नाहीसे झाले तेव्हा दानव हेही बदनाम झाले आणि दनूचा उल्लेखही कुठे आढळत नाही, तिचे मंदिर तर नाही, उपासना संप्रदाय नाही, काहीच नाही, कोणत्याच प्रकारचे पुरावे सापडत नाही तिचे.
हम्म, हम्म. अ, खरं आहे सर. पुढच्या भागामध्ये आपण दनू या मातृदेवतेबद्दल संक्षिप्त स्वरूपात अ, थोडीशी चर्चा करूया, जेणेकरून मराठी दर्शनच्या रसिकांना तेही अ, थोडं जाणता येईल काय आहे नेमकं दनू ही मातृदेवता.
हो हो हो. हम्म हम्म.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे सर, अदितीबद्दल तुम्ही सुंदर असं विश्लेषण दिलं, रसिकांना माहिती पोहोचलेली असेल असं मी समजतो आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये पुढच्या मातृदेवतेबद्दल चर्चा करायला.
ठीक आहे. हम्म हम्म हम्म. धन्यवाद धन्यवाद. हा.